जय महाराष्ट्र. निलंगा नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 ह्या निवडणुकीच्या निमित्तानं निलंगा शहरातील तमाम मतदार बंधू आणि भगिनींना माझं नम्र निवेदन आहे की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्ते आणि ज्यांची ओळखच त्या ठिकाणी कायमस्वरूपी सर्वसामान्य माणसासाठी उपलब्ध असणारा माणूस आणि सर्वसामान्य माणसासाठी झटणारा माणूस असे लिंबंन महाराज रेशमे हे थेट नगराध्यक्ष पदाची निवडणूक त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष यांच्या साथीनं लढवत आहेत. माझं निलंगा शहरातील सर्व मतदार बंधू आणि भगिनींना नम्र निवेदन आहे की अशा पद्धतीनं आपल्यासाठी कामाला पडणाऱ्या माणसाला आपलं अमूल्य असं मत देऊन निलंगा शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आपण त्यांना थेट नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत व त्यांच्याबरोबर उभे असणारे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचेही नगरसेवक पदाचे सर्वच्या सर्व उमेदवार प्रचंड अशा बहुमताने विजयी करावं असं नम्र निवेदन मी निलंगा शहरातील तमाम मतदार बंधू आणि भगिनींना करतो. जय महाराष्ट्र.